बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायतीचा महत्त्वाकांक्षी उपक्रम रो-हाऊस घरकुल बांधकामाचा लवकरच शुभारंभ. बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गरजू व पात्र लाभार्थ्यांसाठी रो-हाऊस घरकुल बांधकाम, रो-हाऊस रेझिडेन्शियल प्रोजेक्ट प्रकल्पाचे काम लवकरच सुरू होत आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा औपचारिक शुभारंभ, इनॉग्रेशन कमान्समेंट सेरेमनी, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीने हाती घेतलेल्या या योजनेमुळे बेलापूर बुद्रुक परिसरातील अनेक कुटुंबांचे स्वतःच्या हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. या घरकुल प्रकल्पाचे बांधकाम उच्च दर्जाचे आणि नियोजनबद्धरित्या करण्यात येणार आहे. या संदर्भात ग्रामपंचायत प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केली असून लवकरच या कार्यक्रमाची अधिकृत तारीख घोषित करण्यात येणार आहे. पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या कामाची सुरुवात होणार असल्याने हा कार्यक्रम परिसरातील नागरिकांसाठी एक मोठा उत्सव ठरणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायत एक आदर्श निर्माण करत आहे, ज्यातून समाजातील सर्व घटकांना चांगल्या सुविधा पुरवण्याची त्यांची बांधिलकी दिसून येते. या घरकुल योजनेमुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. कार्यक्रमाची वैशिष्ट्ये. प्रमुख उपस्थिती: पालकमंत्री नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि डॉक्टर सुजय दादा विखे पाटील. प्रकल्प: रो-हाऊस घरकुल बांधकाम योजना. उद्देश: गरजू व पात्र कुटुंबांना हक्काचे घर उपलब्ध करणे. R K S news न्यूजसाठी शफीक शेख सह कासम शेख, बेलापूर.